तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कुरकुरीत कोथिंबीर वडी खायला तर खूप जास्त आवडते, पण बेसन पीठ डाळीचं पीठ वापरून तयार केल्यामुळे बऱ्याच जणांना चालत नाही, पोट दुखतं, ॲसिडिटी झाल्यासारखी वाटते. आज मी तुमच्यासाठी थोड्याशा वेगळ्या पद्धतीत ज्यांना बेसन पीठ चणा डाळीचं पीठ चालत नाही तर डाळ तांदळापासून एकदम कुरकुरीत आठ दहा दिवस टिकणाऱ्या कुरकुरीत कोथिंबीर वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. अशी वडी तुम्ही एकदा नक्की करून बघा, कमी तेलकट आणि अगदी झटपट होते, खायलाही छान, अगदीच पचायला हलकी. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. प्रोटीनने भरपूर डाळ तांदळाची कुरकुरीत कोथिंबीर वडी बनवण्यासाठी घरातल्या या वाटीच्या प्रमाणाने घेतलेली सगळी जिन्नस आपण मोजून घेतलेला आहे. तर या वाटीने एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातली आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे आपण इथे रोजच्या वापरातला कोणताही जुना तांदूळ घातलेला आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आणि तासाभरासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. डाळीबरोबरच तांदूळ थोडासा भिजत घातला की वेगळं तुम्हाला यामध्ये ज्वारीचं पीठ, तांदूळाचं पीठ घालावं लागत नाही. कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत तयार होते. तासभर भिजलेलं डाळ तांदूळ एखाद्या चाळणीवर निथळत ठेवायचं आहे आणि फक्त मिनिटभर असंच ठेवलेलं आहे. यातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी निघून गेलेलं आहे. एक मिनिटानंतर एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये यातलं अर्धी बॅच आपण काढून घेतलेली आहे. लक्षात असावं, हे वाटण्यासाठी अगदी कमीत कमी पाण्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. डाळ तांदूळ अर्धे काढून घेतलेले आहे. आता यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहे, आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आलं लसूण पेस्ट तुमच्याकडे असेल तर एखादा चमचा तुम्ही इथे वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा साधं जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा आपण इथे ओवा घेतलेला आहे. डाळीचे पदार्थ करतोय म्हणून थोडासा ओवा घालायचा, कारण अन्न पचायला हलकं जातं. अजिबात पाण्याचा उपयोग न करता थोडंसं जाडसर किंवा रवाळ आपण हे छान भरड करून घेतलेले आहे. तुमच्याकडे पाटा वरवंट असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही हे करू शकता. अजिबात पाण्याचा उपयोग करायचा नाही, इतकं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. उरलेली डाळ तांदूळ सुद्धा सारख्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि अजिबात पाणी न घालता ही सुद्धा बॅच आपण जाडसर किंवा भरड अशी छान करून घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहे. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. अगदी पाव चमचा हळद, पाव चमचा तिखट घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा हे सगळे मसाले या पिठामध्ये छान एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीला हे सगळे फ्लेवर्स चांगले लागले जातात. पीठ असं आपल्याला थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. इथे आपण एक मध्यम आकाराची मस्त ताजी टवटवीत हिरवीगार कोथिंबीर निवडून घेतलेली आहे. थोडीशी देठंसुद्धा घ्यायची आहे. सुरुवातीला नळाखाली धुवून घेतली, निवडून घेतली, नंतर अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेली आहे. एक वाटी जर तुमची मुगाची डाळ असेल तर त्याला बरोबर तीन ते साडेतीन वाट्या आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. म्हणजे कोथिंबीरीचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे, तरच तुमची ही वडी चवीला छान लागते.
कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि छान एकजीव करून घेणार आहोत. हवं असेल तर हाताने केलं तरीसुद्धा चालू शकेल. तर बघू शकता अशी ही हिरवीगार कोथिंबीर या पिठामध्ये अशी छान दिसली पाहिजे, तरच वड्यांना कोथिंबीरीचा मस्त छान फ्लेवर किंवा छान चव येते. तर कोथिंबीर वडी तुम्हाला याचे बनवायचे नसेल तर असे हातावर थोडेसे पातळ चपटे वडे करून तुम्हाला तेलामध्ये डीप फ्राय करून चपटे वडे तुम्हाला कोथिंबीरीचे खाता येतील. छोटे छोटे भज्यांप्रमाणे असे हे भजीसुद्धा तुम्हाला सोडता येणार आहे. पीठ थोडंसं पातळ करून तुम्ही असे आप्पे किंवा धिरडीसुद्धा तयार करू शकता. आज आपण कुरकुरीत कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. त्यासाठी एका ताटाला चमचाभर तेल छान लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये हे तयार पीठ सगळं आपण घालणार आहोत. हाताने किंवा चमचाने असं छान एकसारखं एकसंध आपण मस्त पातळ पसरून घेतलेलं आहे. थोडंसं शक्यतो पातळच करा, म्हणजे पीठ लवकरात लवकर शिजून तयार होईल, जास्त वेळ लागणार नाही. असं हे छान पातळ आपण पसरून घेतलेलं आहे. आता फायनली आपण याला छान वाफवून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोल्स कसे करून घेता कोथिंबीर वडीचे, दिसायला बघा किती सुंदर दिसते, रंग सुद्धा अगदी छान आलेला आहे. फायनली आपण याला आता मस्त वाफवून घेणार आहोत. त्यासाठी स्टीमरमध्ये तांब्याभर पाणी आपण मस्त उकळून घेतलेलं आहे. मोठ्या आसेवर पाण्याला अशी छान खदखदून आपण उकळी आणलेली आहे. आता यामध्ये हे वड्यांचं आपण ताट ठेवलेलं आहे. झाकण लावायचे आणि मध्यम आसेवर बरोबर पंधरा मिनिटं आपण याला छान वाफेवर शिजून घेणार आहोत. मध्यम आसेवरच करा, म्हणजे अगदी आतपर्यंत चांगले ते शिजले जातात, कच्चे ठेवायचे नाही. जर टोपा कढईमध्ये करताय तरीसुद्धा पंधरा ते वीस मिनिटं पुरेशी आहे. ते साधारणतः पंधरा मिनिटं झालेली आहे. मध्यम आसेवर वाफवून घेतलेलं आहे आणि सुरीने असं दाबून बघितलं की अगदी व्यवस्थित सुरी स्वच्छ निघते किंवा हाताने असं स्पर्श करून बघितला की चांगलं घट्ट वाटतंय, याचा अर्थ तुमच्या या वड्या वाफवून तयार झालेल्या आहे. खाली काढून घेतलेले आहे आणि पंख्याखाली थोडंसं कोमट करून घेणार आहोत. थोडंसं कोमट केलं की कापायला आणि अगदी सोयीस्कर होतं. छान कडक झालेलं आहे. आता आवडीनुसार लहान, मोठ्या, मध्यम आकाराच्या जशा तुम्हाला याच्या वड्या कापायच्या असतील तशा वड्या तुम्ही कापून घेऊ शकता. वाफवून घेतलेल्या या वड्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये अगदी दहा दिवस व्यवस्थित राहतात. जेव्हाही तुम्हाला वड्या खाण्याची इच्छा होईल फक्त थोडंसं रूम टेम्परेचर करायचं आहे आणि डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. आपण या लगेच तळणार आहोत. बघू शकता अगदी आतपर्यंत चांगल्या शिजलेल्या आहेत आणि मस्त खुसखुशीत किंवा याला छान लेअरसुद्धा आलेले आहेत, म्हणजे कच्चा राहण्याचा प्रश्नच येत नाही. तेलाचं खायचं नसेल तर थोडंसं तेलावर तुम्ही शॅलो फ्राय करून खाल्लं तरीसुद्धा चालू शकेल किंवा माझ्याप्रमाणे असं डीप फ्राय केलं तरीसुद्धा आणखीन छान लागतील. कढईमध्ये छान कडकडीत मोठ्या आसेवर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एका बॅचमध्ये एक पाच सहा घातलेले आहे. मोठ्या आसेवर सुरुवातीला एका बाजूने दोन मिनटं बाजू उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने दोन मिनटं, म्हणजे मोठ्या आसेवर साधारणतः साडेतीन ते चार मिनटं आपण मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे.
सगळ्या घरात वड्यांचा मस्त सुगंध पसरलेला आहे. नुसत्या सुगंधाने खाव्याशा वाटणारा एकदम कुरकुरीत खूप जास्त पौष्टिक वड्या आपल्या तयार झालेल्या आहे. तर अशा या वड्या तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. वयस्कर मंडळी असतील किंवा लहान बाळं असतील, ज्यांना कुणाला बेसन पीठ, चणा डाळीचं पीठ चालत नसेल तर रोजच्या वापरातल्या डाळ तांदळापासून अशा या छान कुरकुरीत झटपट आणि खूप जास्त पौष्टिक वड्या नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. शंभर टक्के शुद्ध आणि डंकावर कुटलेले Cooking ticket marathi सगळे मसाले अगदी घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये पिन केलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. अगदी घर बसल्या तुम्हाला हे सगळे मसाले ऑर्डर करता येतील. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.